डंकी रूट ही एक सर्वकालिक कादंबरी आहे. प्राध्यापक अशोक बागवे. शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी वसई पूर्व येथील ग्रीष्मा गार्डन सभागृहात प्रकाश हरिश्चंद्र पाटील यांच्या डंकी रूट या कादंबरीचा प्रकाशन सोहळा पार पडला. त्यावेळी बोलताना ज्येष्ठ कवी प्राध्यापक अशोक बागवे यांनी हे गौरवोद्गार काढले. श्री हितेंद्र ठाकूर, माजी विधानसभा सदस्य यांच्या शुभ हस्ते व प्राध्यापक अशोक बागवे सदर पुस्तकाचे प्रकाशन संपन्न झाले. विशेष म्हणजे हे पुस्तक एकाच वेळी मराठी, हिंदी व इंग्रजी या तीन भाषांतून प्रकाशित करण्यात आले. मराठी आवृत्तीचे प्रकाशक डिंपल पब्लिकेशनचे अशोक मुळे यांनी आपल्या प्रास्ताविकात प्रकाश पाटील यांच्या न कळत या पहिल्या पुस्तकाचे प्रकाशन देखील डिंपल प्रकाशननेच केले होते असे म्हणत अनेक आठवणींना उजाळा देत हे पुस्तक अवैधरित्या परदेशात जाण्याची स्वप्ने बाळगणाऱ्या तरुणांच्या हातात जायला हवे असे मत व्यक्त केले. पुस्तक प्रकाशन जाहीर झाल्यानंतर लेखक प्रकाश पाटील यांनी आपल्या मनोगतात वाचनाचे महत्त्व अधोरेखित करत पुस्तक निर्मितीस हातभार लागलेल्या प्रकाशक अशोक मुळे, कौतुक मुळे, अक्षरजुळणीसाठी मंदार नेने, मुद्रित शोधनकरिता निलेश वेंगुर्लेकर, इंग्रजी भाषांतरासाठी जुबेर खान यांचे विशेष आभार मानले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून या पुस्तकाचे विविध पैलू विशद करताना ज्येष्ठ कवी सतीश सोळंकूरकर म्हणाले, सद्यस्थितीतील अतिशय गंभीर प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम डंकी रूट या कादंबरीच्या रूपाने लेखक प्रकाश पाटील यांनी केले आहे. ही कादंबरी आजच्या तरुण वर्गाच्या हातात जायलाच हवी. कमी वेळात आणि कमी मेहनत करून जास्त पैसे मिळवण्याच्या लोभापायी आपल्या देशातील उत्तम संधीकडे दुर्लक्ष करून परदेशातील संधीकडे धावणाऱ्या आजकालच्या तरुण पिढीसाठी ही कादंबरी म्हणजे जळजळीत अंजन आहे. माजी आमदार यांनी प्रकाश पाटील यांनी निवडलेल्या विषयाबद्दल व प्रतिकूल आर्थिक परिस्थितीतून एकाच वेळी मराठी, हिंदी व इंग्रजी अशा तीन भाषांतून डंकी रूट प्रकाशित केल्याबद्दल त्यांच्या हिमतीला दाद देतो असे म्हणत त्यांचे अभिनंदन केले. आपल्या भाषणातून कादंबरीचे सामाजिक अंग उलगडताना ते पुढे म्हणाले, डंकी रूटने परदेशात पाठवणारी रॅकेट्स केवळ उत्तर प्रदेश, पंजाब व गुजरातमध्येच नाहीत तर आपल्या वसईतही आहेत.
त्यापासून तरुणांनी, त्यांच्या पालकांनी प्रकाशच्या या कादंबरीतून एका तरुणाने जरी बोध घेतला तरी त्यांच्या लिखाणाचे सार्थक झाले असे मी समजेल. निवेदक वीरेंद्र पाटील यांनी अतिशय खुमासदारपणे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर कवी अमोल नाईक यांनी आभार प्रदर्शन केले. अभिनेते अनिल सुतार, वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर नारायण मानकर, यंग स्टार ट्रस्टचे समन्वयक अजीव पाटील, वसई कला क्रीडा मंडळाचे सचिव प्रकाश वनमाळी, माजी सभापती संदेश जाधव, रमेश घोरकना, कन्हैया भोईर, गोखिवरे ग्रामपंचायत माजी सरपंच विल्सन फरगोज, नगरसेवक मिलिंद घरत, डॉक्टर शिरीषकर, कवयित्री ज्योती बालिगा राव, संगीता अर्बुने, सुरेखा कुरकुरे, पल्लवी बनसोडे, सीमा पाटील, सुषमा राऊत, कवी प्रकाश पोळ, विक्रांत केसरकर, हरिश्चंद्र मिठबावकर, प्राध्यापक आत्माराम गोडबोले, श्रीमंत भोरे, वंदना वर्तक व अनेक मान्यवर रसिक या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. सभागृहातून बाहेर पडताना सर्वांच्या मनात केवळ एकच विषय घोळत राहिला, डंकी रूट.